Nagpur जिल्ह्यातील बोथिया पालोरा जिल्हा परिषद सर्कल आणि संपूर्ण रामटेक पंचायत समिती अंतर्गत नरेगा व मनरेगा योजनेअंतर्गत चालवण्यात आलेल्या जलसंचयन प्रणाली योजनेत 82 लाखाहून अधिकचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मुसेवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच देवेंद्र डोंगरे यांनी केला आहे. राज्य व केंद्र शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या मनरेगा व नरेगा योजनेअंतर्गत रामटेक पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळांसह अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय आदी ठिकाणी जलसंचयन यंत्रणा बसवण्यात आली होती. मात्र या कामात भ्रष्टाचार झाल्याची तक्रार तक्रारदाराने फेब्रुवारी महिन्यात केली होती. 24 फेब्रुवारी 2024 मध्ये पंचायत समिती रामटेक BDO Jaisingh Jadhav यांच्याकडे तक्रार करून 5 महिने उलटले तरी चौकशी व कारवाई झालेली नाही. तर गटविकास अधिकारी उपस्थित नसताना विस्तार अधिकारी यांना या भ्रष्टाचाराबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आम्ही लोकसभा निवडणूक, पोलीस भरती परीक्षा आणि कार्यालयीन कामकाजात व्यस्त असल्यामुळे केलेल्या तक्रारीची चौकशी करता आली नाही. आता लवकरच घटनेची चौकशी करून भ्रष्टाचार आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करू असे सांगितले.
मी स्वतः चौकशी करायला आल्या असताना इथे रेनवॉटर हार्वेस्टिंगमध्ये फक्त 1 फुटाची भिंत बांधलेली आहे, मागे गड्डा केलेला आहे, वरती कुठल्याही प्रकारची शीट टाकलेली नाही आहे, पेंट मारलेला नाही, कुठल्याही प्रकारची वॉटरप्रूफिंग केलेली नाही व सदर बिल उचलना केलेली आहे. बिल माझ्या हातात आहे. 1,13,000 रुपये यांनी बिल मारलेलं आहे. अपूर्ण कामाची MB बनवलेली आहे. अभियंता चमन मेश्राम याच्यात सर्वस्वी दोषी आहे. त्यांनी खोटी MB, खोटे बिल लावून पैशाचं बिल मारलेलं आहे आणि हे बिल नरेगात 4 महिन्यात 5 महिन्यात पाठवून देते. याचा अर्थ असा की अपूर्ण कामाची खोटी MB बनवून पैसे उचलना करण्यात सर्वस्वी जबाबदार चमन मेश्राम आहे आणि चौकशी टाळाटाळ करणारा जो आहे तो पंचायत समिती चा BDO Shri Jadhav साहेब आहेत. 82 लाखाचा भ्रष्टाचार आहे हा पूर्ण तालुक्यात. नरेगा अंतर्गत सर्वात भ्रष्टाचारी जर नरेगा असेल तर रामटेक तालुक्यात, हेच माझं म्हणणं आहे.
यामध्ये मध्यकाळात लोकसभा निवडणुका होत्या.